तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण चौतीस साईजचं प्रिन्सेस कट ब्लाऊजची पेपर कटिंग करणार आहोत. हे बघा, पूर्ण उंची आहे चौदा, छाती आहे चौतीस, कमर घेर आहे तीस, शोल्डर आहे साडेपाच, बाही उंची सात आणि बाही घेर अकरा. पूर्ण उंची चौदा, एक इंच वाढून पंधरा घेतली आहे. शोल्डर साडेपाच, इथून अर्धा इंचावर मार्किंग करायची. क्रॉस कटिंग आपल्याला इथून गळा रुंदी घ्यायची तेव्हा, आणि आपण इथून अर्धा इंच सोडून इथून आपण सहा इंचावर मार्किंग करायची. मुंडा सहा. आधी आपण आधी ही सरळ लाईन मारून घेऊया. छातीचा चौथा म्हणजे च चौतीस छातीचा चौथा साडेआठ, दोन इंच शिलाईला. कमर घेर आहे तीस, तीसचा चौथा साडेसात, दोन इंच शिलाईला. मी टक्स काय पाव पाव इंच देते म्हणून मी टक्ससाठी काय वेगळं सोडत नाही. आता इथून आपण सव्वा दोन गळा रुंदी ठेवायची आहे. गळा डीप आहे म्हणून सव्वा दोन, नाही तर अडीच इंच ठेवली तरी चालेल. हे बघा, पुढचा गळा आहे साडेसहा, इथून अडीच इंच ठेवली आहे. बॉक्स करून घ्यायचा आहे पहिला. इथून आपण एक इंचावर इथे मार्किंग करायची आहे आणि ह्याचा मध्य घ्यायचा आणि आता आपण ह्याला आकार द्यायचा. तर इथून पावणा इंचावर आणि असा इथे एक इंचावर मार्किंग करून घ्यायची आणि हा पुढचा मुंड्याचा आकार द्यायचा. हे बघा, तर इथे आपण आधी मार्किंग करून घ्यायची ही. आता आपल्याला टक्स पॉईंट घ्यायचा आहे पहिला. हे बघा, इथून मी टक्स ह्या रेषेवरून टक्स पॉईंट घ्यायचा. माझा टक्स पॉईंट आहे दहा. इथून मी साडेतीन इंचावर मार्किंग करते, इथून पण साडेतीन. आणि आपण आधी ही सरळ लाईन मारून घ्यायची. हे बघा, आणि आता इथून इथून दीड इंच आणि इथून पण दीड इंच. हे आपलं पार्किंग झालंय. आता आपण इथून आपल्याला इथे सेप द्यायचा आहे, तो आपण सरळ हे बघा मुंड्याच्या मधून घ्यायचा आहे आणि आपण ह्याचा मध्य काढायचा आधी साडेपाचचा मध्य. आता आपल्याला इथून आणि इथून पाव पाव इंचावर मार्किंग करून घ्यायची. हे बघा, इथून पाव इंच आणि इथून पाव इंच.
हे बघा, आपली अशी मार्किंग झाली आहे. आता आपण आधी मी हे पाव पाव इंच का घेतलं आहे, कारण की आपल्याला इथे फुगा येत नाही, मग व्यवस्थित इथे बसतं ग मुंड्याच्या इथे आपल्याला हा भाग, म्हणून इथे पाव पाव इंचाची मार्किंग करून हे कटिंग करून टाकायचं. हे बघा, हे कटिंग करून टाकायचं, हे पण कटिंग करून टाक टाकायचं. आता आपली आपण आता कटिंग करून घ्यायचं आहे. आता आपण आधी पाठचा भाग काढून घ्यायचा आहे. मी दोन्ही एकातच हे केलं आहे. हे बघा, आता पाठच्या भागाचा आधी करूया आपण. ग गळा आहे दहा, इथून मी तीन इंच मार्किंग करून घेते. आता आपल्याला इथून पण बॉक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, तुम्ही कोणता पण शेप देऊ शकता. मी हा गोल दिलेला आहे. तुम्हाला जर इथे डिझाईन करायची असेल तरी मा मार्किंग करून नंतर डिझाईन करून घ्यायची आहे. म्हणून मी हा सध्या असा गोलच ठेवला आहे दाखवण्यापुरती, मी त्याला कटिंग करत नाही आहे. आता आपला हा पुढचा भाग आहे, त्याचं कटिंग करून घ्यायचं. तर हा मुंडा पण कटिंग करून घ्यायचा. आता हे कटिंग करून घ्यायचं आहे पहिलं. हे बघा, टक्स पॉईंट हा आपण हे जे पाव इंच सोडलं आहे ते कटिंग करून घ्यायचं. ही आपली अशी प्रिन्सेस कट तयार झाली. आता तुम्ही विचार कराल हे इथे एवढंच कसं, ते आपण पेपरवर जेव्हा अस्तरवर कटिंग करतो तेव्हा हा भाग इथे दीड इंच वाढवायचा आहे, जो आपण इथे कटिंग केलेला आहे तो, ते आपण इथे दीड इंच. मी पुढच्या भागामध्ये ह्याची ब्लाऊज कटिंगची व्हिडिओ टाकणार आहे, ती तुम्ही बघा, कारण की हे कसं कटिंग करायचं पुढचं ते मी पुढच्या भागात दाखवणार आहे. इथे दीड इंच वाढवायचं आहे तरी पण मी आता तुम्हाला सांगते. हा पेपर असा ठेवून, हे बघा, हे असं ठेवून इथे दीड इंच वाढवायचं आहे आणि आपल्याला इथून अशी सरळ लाईन मारून घ्यायची. हे झालं. आणि इथून इथून अर्धा इंच वाढवायचं आहे आपल्याला शिलाईसाठी, हा भाग एवढा वाढवायचा आहे. आणि इकडे इकडे पण आपल्याला असं हे ठेवून, असा पेपर ठेवून इथे दीड इंच वाढवायचं आहे. इथून दीड इंच वाढवल्यावर इथे अर्धा इंच वाढवायचं आहे शिलाईसाठी. म्हणजे आपले हे कुठेही आपल्याला कमी पडणार नाही, ही भाग किंवा शिवल्यानंतर कुठे कमी वगैरे काही पडणार नाही. व्यवस्थित आपली मार्किंग, आपली जी कमरघेर आहे ती बरोबर येणार तेवढी. आता मी बाही कटिंग करून दाखवते. मी पूर्ण उंची घेतली आहे आठ. हे बघा, हे मला पूर्ण उंची सात हवी आहे म्हणून मी एक इंच वाढवून आठ घेतली आहे. इथे छातीचा चौथा घ्यायचा असतो, तो मी साडेआठ घेतला आहे. इथून साडेतीन इंचावर मार्किंग करून घ्यायची आणि आपण दोन इंच शिलाईला सोडलेलं आहे ना, म्हणून आपल्याला इथे पण दोन इंच पुढे मार्किंग करून घ्यायची. हे बघा, ही अशी सरळ मार्किंग करून घ्यायची आणि आपण इथे दीड इंचावर एक मार्किंग करायची आणि एक इंचावर एक मार्किंग करायची. हे बघा, असा आकार द्यायचा, थोडासा हा पाव इंच खाली घ्यायचा. आपली सा दंडघेर आहे आपला साडेसहा साडे अकरा अकरा आहे म्हणून मी साडेपाच घेतलं आहे आणि दोन इंच शिलाईला. आता आधी आपण बाही कटिंग करायच्या आधी हे मापून घ्यायचं. इकडे आपण आधी अर्धा इंच सोडून द्यायचं. हे बघा, आपलं दहा येतं इकडे. हे बघा, आपलं इथे पण दहा येतं बरोबर. मग आता कटिंग करू, कारण की कमी जास्त पडली नाही पाहिजे. साईज आणि कमर घेर आहे आपला तीस, बाही आपली आहे सात प्लस एक इंच, पूर्ण उंची चौदा प्लस एक इंच आणि पंधरा, पूर्ण उंची पंधरा घ्यायची याची. हे बघा, आपलं पेपर कटिंग झालेलं आहे. जर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका.